बळ्ळारी नाल्याच्या पाण्यामुळे भात पिकाचे नुकसान. बळ्ळारी नाल्यामुळे गावातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. अशा शेतकऱ्यांनी बळ्ळारी नाल्याची समस्या सोडविण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. गेल्या एक महिन्यापासून बेळगाव शहरासह जिल्ह्याभरात मुसळधार पाऊस पडत आहे. आता बळ्ळारी नाला ओसंडून वाहत असून शेतवाडीत पाणी शिरल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. धामणे, येळ्ळूर, वडगाव, अनगोळ, शहापूर, कित्तूर यासह विविध जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पाणी बळ्ळारी नाल्यात येत आहे. नाल्यानजीक शेतकऱ्यांच्या जमिनीत पाणी शिरले असून 600 एकर जमिनीतील पिकांचे नुकसान झाले आहे. याला आळा घालण्यासाठी कारवाई करावी, तसेच बळ्ळारी नाल्याचे पाणी वाहून अन्यत्र ठिकाणी पसरत जाऊ नये यासाठी कॉन्क्रीट कालवा बांधण्याची मागणी शेतकऱ्यांनी या निवेदनात करण्यात आली आहे. याप्रसंगी शेतकरी कीर्ती कुलकर्णी हे म्हणाले, वडगाव, येळ्ळूर, अनगोळ, अलारवाड, मुचंडी येथील शेतकरी आज आंदोलन करत असून बळ्ळारी नाल्याचे पाणी त्यांच्या शेतात शिरले आहे. बळ्ळारी नाल्याच्या पाण्याने विहिरी व बोरवेल नष्ट होत आहेत. बेळगाव शहर आणि गावाजवळ बळ्ळारी नाला 32 किलोमीटर लांबीचा असून तो पावसाचे पाणी आणि सांडपाणी वाहून येत आहे. या समस्येकडे दुर्लक्ष करू नका, यासाठी दरवर्षी आम्ही या संदर्भात प्रत्येक सरकारकडे निवेदने दिली आहेत. याबाबत जिल्हा पालकमंत्र्यांसह बैठक झाली आहे. या समस्येवर तोडगा न निघाल्यास लढा देणारा असा संताप व्यक्त केला. याप्रसंगी शेतकरी सुधारणा मंडळाचे सदस्य रमाकांत कोंडुस्कर, मनोहर हलगेकर, कीर्ती कुलकर्णी, अमोल देसाई यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
जवान जय किसान, जय जवान जय किसान. बळ्ळारी नाल्याचा विकास झालाच पाहिजे. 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 जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
बेळगाव तालुका, बेळगाव शहर परिसर या सर्व ठिकाणचे आपण शेतकरी, प्रमुख शेतकरी सर्वजण या ठिकाणी मान्य DC सरांना भेटण्यासाठी आलो होतो. खरं म्हटलं तर ही दरवर्षीचीच ही जी समस्या आहे ही अशीच चालू आहे. आपल्याकडं कोणतंही सरकार असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल किंवा कोणतेही लोकप्रतिनिधी असतील किंवा मंत्रीगण असतील, हे जाणून बुजून या शेतकऱ्यांच्याकडे लक्ष देत नाही आहेत असं निदर्शनाला येतं. कारण हजारो एकर जमीन आज पाण्याखाली गेलेली आहे. मग येळ्ळूर शिवार असेल, अनगोळ, वडगाव इकडनं धरून ते संपूर्ण मच्छीबाग ते सुळेबावीपर्यंत बळ्ळारी नाला रुंदीकरण केला गेला, परंतु त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि तो बळ्ळारी नाला ॲज it is हाय तसाच राहिला. त्यावेळेला पण आपण आंदोलन केलं होतं. 2 कोटी 80 लाख 87 लाख रुपये त्यावेळेला सँक्शन झाले, परंतु म्हणण्यासारखं काम झालेलं नाही आहे. नुसतंच माती उपसून त्या ठिकाणी टाकली गेली आणि राजकारण झालं गेलं आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना कुठेतरी बसला. आम्ही आज तुमच्या माध्यमातून या राज्याचे पालकमंत्री असतील, DC साहेब असेल, या सर्वांना तुमच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की जी हजारो एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे, मग त्या ठिकाणी भात असेल किंवा ऊस असेल, हे संपूर्ण नायनाट त्या ठिकाणी होतं. परंतु आजपर्यंत त्या ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी येऊन आमची समस्या, शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतलेलं त्या ठिकाणी दिसत नाही आहे. याचं कारण असं असेल की ते समजत असतील, अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा मंत्रीगण असतील, शेतकरी झोपला आहे असं ते समजत असतील, परंतु शेतकरी झोपलेला नाही आहे. आज या आपल्या देशाला कृषीप्रधान देश असं समजलं जातं, परंतु ज्यावेळेला शेतकऱ्यांच्यावरती हा निसर्गाचा कोप आलेला आहे, तर ह्या निसर्गाच्या कोपाकडे यांचं कुणाचंही लक्ष राहिलेलं नाही आहे. आपण PWD अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. PWD अधिकारी म्हणतात कॉर्पोरेशनकडे येतं. कॉर्पोरेशन अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली, त्या ठिकाणी कॉर्पोरेशनचे कमिशनर त्या ठिकाणी आले, त्यांनी म्हणतात हे आमच्याकडे येत नाही. मग हे येतंय कुणाकडे का, अमेरिकेकडे येतंय का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर मला DC साहेबांना आणि संपूर्ण सरकारला मला सांगायचं आहे, जर नजीकच्या काळामध्ये त्या ठिकाणी भेट देऊन ही समस्या जर शेतकऱ्यांची जाणून घेतली नाही तर हा समस्त शेतकरी येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरेल आणि काहीतरी भडका उडाला तर याला जबाबदार प्रशासन, याला जबाबदार सरकार असेल, असं मी शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो. कारण कीव येते, संताप येतो की साधं काहीतरी एक अनुचित प्रकार घडला तर त्या ठिकाणी संपूर्ण प्रशासन, संपूर्ण सर्वजण त्या ठिकाणी जात आहेत. परंतु आज शेतकऱ्याचा कणा असलेला देशाचा कणा हा शेतकरी, त्या शेतकरी भुईसपाट होत चाललेला आहे. त्या शेतकऱ्यांचा प्रश्न विचारण्यासाठी, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या विचारण्यासाठी या सर्वांकडे लक्ष नाही आहे. तर येणाऱ्या काळामध्ये ताबडतोब त्यांनी येऊन, मी पालकमंत्र्यांना विनंती करू इच्छितो, तुम्ही आमचे पालक आहात, आमच्या या शेतकऱ्यांचे पालक आहात, तुम्ही ताबडतोब त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणच्या समस्या जाणून घ्याव्यात, जेणेकरून नुसतंच हजारो एकर जमीन पाण्याखाली गेलेली नाही आहे, संबंधित परिसरातील सर्व उपनगरं देखील पाण्याखाली गेलेले आहेत, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर या अशा शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, जेणेकरून जो बळ्ळारी नाला रुंदीकरण असेल, खोलीकरण असेल, त्याच्या बाजूला लेंडी नाला येतोय आणि त्या दोन्ही नाल्यांना संबंधित लहान लहान छोटे छोटे जे आपले जे कालवे आहेत, हे कालवे देखील त्या ठिकाणी त्याला व्यवस्थित जाऊन पोचवायचे आहेत. तर ते काही काम या नजीकच्या काळामध्ये झालेलं नाही आहे. मी सरकारला विनंती करू इच्छितो की तुम्ही हे सर्व फुकट देतो फुकट देतो असं न करता, हे फुकट न देता या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन शेतकऱ्यांना आपली शेती पिकवली पाहिजे. शेतकऱ्याची शेती पिकली तर पुढच्या वर्षी सर्व तुम्ही आम्ही सर्वजण जिवंत राहणार, नाहीतर आपण काहीही जिवंत राहू शकणार नाही. शेतकऱ्याला वाचवायचा प्रयत्न सर्वांनी करावा, हीच विनंती मी तुमच्या माध्यमातून करू इच्छितो.
याच्यामध्ये दोघं रमाकांत दादा आहेत, एकटे रणजित दादा आहेत आणि एकटे राजू आहेत. सगळे RR team आहे, सगळे राम आहेत. राम आले की वानर सेना येते, एवढे लक्षात ठेवा. वानर सेना आली की काय होतंय हे तुम्हाला माहिती आहे. याच्यापेक्षा जास्त मी काय सांगत नाही. नुसती शेतकरी शेतकरी आहेत असं समजू नका अजिबात. ही रामाची वानर सेना आलेली आहे, एवढं लक्षात घ्या.